नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील अनेक भागात मान्सूनने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या अर्ध्या भागात मान्सून पोहोचला असला तरी तो उर्वरित भागात अडकला आहे. आता 13 जूनपासून मान्सून पुन्हा सक्रिय होईल, त्यामुळे राज्यात मध्यम पावसाची अपेक्षा आहे. सध्या खानदेश, उत्तर नाशिक आणि उर्वरित विदर्भात मान्सून पोहोचलेला नाही. हवामान खात्याच्या मते सध्या या भागात मान्सून पुढे सरकण्यासाठी आवश्यक असलेली अनुकूल वातावरणीय स्थिती नाही. त्यामुळे राज्याच्या मध्य आणि उत्तर भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर मान्सूनच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक भागात शेतकऱ्यांनी जमिनीची मशागत पूर्ण केली असून पेरणीसाठी फक्त नियमित पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 9 जून रोजी मुंबईसह कोकणातील 7 जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तथापि 10 ते 12 जून दरम्यान पावसाची तीव्रता काहीशी कमी होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर 13 जूनपासून महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची अपेक्षा आहे. या काळात मृग नक्षत्र सुरू होणार असल्याचे या काळात मान्सूनच्या प्रगतीसाठी परिस्थिती अनुकूल असेल, असे हवामान शास्त्रज्ञांचे मत आहे. दरम्यान बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे.